तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
सिल्लोड-सोयगाव तालुक्यात रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची संपूर्ण उच्चस्तरीय चौकशी करून उच्चस्तरीय चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात यावी व दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष, बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी तथा संपादक VIDROHI SAGAR NEWS Raju Rojekar यांनी ग्रामविकास मंत्री तथा पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांची विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे भेट घेऊन तक्रार आणि निवेदन सादर केले. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले की चुकीचे कामं केले असतील तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
कार्यक्रम शेवटी.
चुकीचं असेल तर होईल. विस्तार अधिकाऱ्यांना लिहून घेता येत नाही असं काही नाही आहे, पण चुकीच्या पद्धतीने घेतली असेल तर कारवाई करू. मला समजलं, चौकशी करायला सांगितलं, बोलू आता तेच तेच काय बोलायचं.